CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
चोखासागर प्रकल्प ओव्हरफ्लो, 19 द्वार उघडले, 950 क्युसेक विसर्ग, गावांना सतर्कतेचा इशारा. देऊळगाव राजा, बुलढाणा जिल्ह्यातील महत्वाकांक्षी प्रकल्प असलेला संत चोखासागर खडकपूर्णा प्रकल्प पूर्ण क्षमतेने भरले असून आज तारीख 3 पहाटे प्रकल्पाचे सर्व 19 वक्रद्वार 0.30 मीटरने उघडण्यात आले आहे. उपस्थित प्रकल्पातून 950 क्युसेक विसर्ग सुरू असून पावसाचा एवा पाहता वक्रद्वार कमी जास्त प्रमाणात उघडण्यात येणार आहे. संत चोखासागर खडकपूर्णा प्रकल्प पाणलोट क्षेत्रात कालपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे जाफराबाद, भोकरदन, सिल्लोड भागातून वाहणारी खडकपूर्णा नदी दुथडी भरून वाहत आहे. परिणामी खडकपूर्णा प्रकल्पात मोठ्या प्रमाणात एवा वाढला आणि आज पहाटे 5 वाजता सुरुवातीला 5 वक्रद्वार व सकाळी 7 वाजता प्रकल्पाचे सर्व 19 दरवाजे 0.30 मीटरने उघडण्यात आले. सद्यस्थितीत खडकपूर्णा नदी पात्रात 250.25 क्युसेक विसर्ग सुरू आहे. तालुकासह खडकपूर्णा प्रकल्प पाणलोट क्षेत्रात असलेल्या जाफराबाद, भोकरदन, सिल्लोड परिसरात 1 सप्टेंबर मध्यरात्रीपासून मुसळधार पावसाला सुरुवात झाली. 2 सप्टेंबर रोजी सायंकाळी प्रयत्नही खडकपूर्णा प्रकल्पाचं पाणलोट क्षेत्रात मुसळधार पाऊस पडत असल्यामुळे खडकपूर्णा नदी व उपनद्या पूर्ण प्रवाहाने वाहत आहेत. खडकपूर्णा पाणलोट क्षेत्रातून येणाऱ्या येवा व पाणलोट क्षेत्रातील होणाऱ्या पर्जन्यमानानुसार धरण परिचलन सूची अंतर्गत पाणी पातळी नियंत्रित करण्याकरिता खडकपूर्णा प्रकल्प पूर नियंत्रण कक्षाने प्रथमतः 5 आणि नंतर 19 दरवाजे उघडले आहेत. चोखा सागरात पाण्याची होणारी आवक पाहता विसर्ग कमी अथवा जास्त प्रमाणात वाढवण्याची कारवाई केली जाणार असून नदीकाठच्या गावांना प्रशासनाने सतर्क राहण्याचा इशारा दिला आहे. CT India News साठी प्रतिनिधी बब्बू कोटकर.